नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर हे तीळ ना मी स्वच्छ असे धुवून घेत आहे. पॅकिंगचेच तीळ होते, पण किती घात पाणी निघते बघा. मी 5 ते 7 वेळेस हे तीळ धुवून काढले, तरी पण त्याचं घाण पाणी निघतेच आहे. आणि असं ना बरेच जण ते पॅकिंगचे तसेच तसेच वापरतात, पण असं करायचं नाही, खूप घाण असतं. आपण हे सगळं लहान मुलांना वगैरे सगळ्यांनाच खायला देतो, त्यामुळेच इन्फेक्शन होतं पोटामध्ये. असे स्वच्छ असे मी हे तीळ धुवून घेते आणि आता ना हे तीळ उन्हात वरती वाळवून घेणार आहे मी. वाळवून झाले आपले तीळ, आता छान वाळले आणि मी आता हे भाजायला घेतलेले आहेत. छान थोडे कमी गॅसवरच आपल्याला हे असे भाजून घ्यायचे आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, हे तीळ आहेत ना तसे ठेवले ना जाळं लागतं, तर असे भाजून जर हलक्या हाताने तुम्ही घरात ठेवले ना त्याला जाळं लागणार नाही आणि ते बरेच दिवस टिकतील. आता मी यातले ना बरेच म्हणजे किलोभराच्या जवळपास हे तीळ येतं, तर मी यातले थोडे तीळ ना आता भरणीभर असे बाजूला काढून ठेवणार आहे, कारण त्याला जाळं लागायला सुरुवात झाली होती. आता मी हे छान असं भरणी भरून ठेवून दिली. आता हा गूळ घेतला बारीक करायला आणि हा बारीक करून घ्यायचा आहे. हा 900 ग्रॅम गूळ, यातला मी अर्धाच घेणार आहे, कारण अर्धा किलो मी तीळ घेतले आणि अर्धा किलोला 900 ग्रॅममधला अर्धा गूळ घेते आहे. त्यामुळं ना एकदम छान असं होऊन जाईल. तुम्हाला जर गोड लागत असेल जास्त तर तुम्ही घ्या. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडे जाडसरच अगोदर तीळ काढायचे आपल्याला, नंतर पुन्हा गूळ मिक्स करायचा आहे. का बरं तर हे तीळ आहे ना तसेच काढले ना तर तीळ जर एकत्र दोन्ही काढलं अगोदर तर ते तीळ आहे ना तसेच राहतात ते पूर्ण पूर्ण, आणि मग आपले गूळच बारीक होऊन जातो, तीळ बारीक होत नाहीत. त्यामुळे ना अगोदर तीळ एकदा फिरवून घ्यायचे, नंतर पुन्हा त्यात गूळ मिक्स करायचा आणि ते दोन्ही एकत्र मिक्स करून मग पुन्हा एकदा मिक्सरला काढून घ्यायचं. म्हणजे छान असे आपले लाडू तयार होतात. आणि खूपच बारीक पण नाही काढायचं बरं का, थोडा तिळाचा एक एक दाणा असा राहिला पाहिजे असं काढायचं डबलच्या वेळेससुद्धा. एकदम छान असे आपले लाडू तयार होतात. तर नक्की कमेंट करून सांगा तिळगुळाचे लाडू कोणाकोणाला आवडतात. आणि लाडू वळून घ्यायचे आपले छान असे मस्त एकत्र करून मिक्स करायचे आणि एकदम छान असे आपले लाडू वळून घ्यायचे, मग भारी लाडू होतात. हे आता मिक्सरमधून काढलं मी सर्व, हे दुसरं भांडं पण काढून घेते. झालं आता आपलं रेडी. आणि तसं तिळगुळ खाल्ल्यापेक्षा ना असे लाडू बनवून खाल्ले ना खूप छान लागतात, आम्हाला आवडतं सगळ्यांना. आणि पौष महिन्यात तर भरपूर वेळा होतो बनवणं, संक्रांत पण असते आणि धिरडे जे बनवतो ना आपण त्याच्यासोबत पण आम्हाला तिळगुळ आवडतं खायला. हे असे लाडू वळून घ्यायचे आपले, छान मस्त लाडू होता बघा, एकदम छान वळल्या जाता. असे वळून घ्यायचे आपल्याला.
हे आपले लाडू रेडी आहेत आता, छान असे बनलेले आहेत, एक पण फुटला नाही, एकदम छान असे बनवून झाले. आणि काय होतं आमच्याकडे ना भाऊबीजीला ना तिळगुळ लागतोच पूजेसाठी, चंद्राला ओवाळण्यासाठी आणि भावाला ओवाळताना पण तिळगुळ हे वापरतातच. तर याचा खूप आमच्याकडे जास्त मान आहे भाऊबीजीसाठी, तर आम्ही नेहमीच बनवत असतो, खायला पण एकदम छान लागतात. तर नक्की ट्राय करा. रेसिपीज आवडत असतील तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला भेटू अजून नवीन नवीन रेसिपीजमध्ये. बाय.